Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
मृत्यूच्या जबड्यातून बहिणीची सुटका. अकरा वर्षाच्या शिवाचा काळजाचा थरकाप उडवणारा पराक्रम. शिराळा तालुक्यातील उपवळ येथील बुधवारी रात्री मृत्यू आणि जिद्दीचा एका अंगावर शहारे आणणारा थरार पाहायला मिळाला. दबा धरून बसलेल्या बिबट्याने नऊ वर्षाच्या बालिकेवर जीवघेणा हल्ला केला. मात्र अकरा वर्षाच्या भावाने प्रत्यक्ष मृत्यूशी झुंज देत आपल्या बहिणीला बिबट्याच्या जबड्यातून ओढून काढले. शिवम संग्राम पाटील यांच्या या अचाट धैर्यामुळे त्याची बहीण स्वरांजलीचे प्राण वाचले असून या बालकाच्या धाडसाचे संपूर्ण जिल्ह्यात कौतुक होत आहे. उपवळ येथील हनुमान मंदिराजवळ संग्राम पाटील यांचे कुटुंब वास्तव्यास आहे. बुधवारी रात्री साडे अकराच्या सुमारास साडेआठच्या सुमारास जेवण आटोपल्यानंतर शिवम आणि स्वरांजली हे दोघे बहीण भाऊ हातात हात घालून एका घरातून दुसऱ्या घराकडे जात होते. यावेळी दोन्ही घरांच्या मधल्या बोळीत दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक स्वरांजलीवर झडप घेतली. बिबट्याने स्वरांजलीची मान पकडून तिला फरफटत नेण्याचा प्रयत्न केला. बिबट्याने हल्ला करताच स्वरांजलीचा हात शिवमच्या हातातून निसटला, पण अकरा वर्षाच्या शिवम डगमगला नाही. समोर साक्षात मृत्यू उभा असतानाही त्यांनी जीवाची पर्वा न करता स्वरांजलीचे पाय घट्ट पकडून ठेवले. एकीकडे बिबट्या ओढत होता तर दुसरीकडे चिमुकला शिवम त्याच्या संपूर्ण ताकदीनिशी बहिणीला मागे ओढत होता. मुलाच्या आरडाओरडा ऐकून आई स्वप्नाली यांनीही घटनास्थळी धाव घेतली. आईचा रुद्रावतार आणि ग्रामस्थ जमा झाल्याची चाहूल लागताच बिबट्याने आपली पकड सैल केली आणि अंधाराचा फायदा घेत जंगलाच्या दिशेने पळ काढला. सुदैवाने थंडीमुळे स्वरांजलीच्या अंगात जाड स्वेटर आणि डोक्याला टोपी घातली होती. त्यामुळे बिबट्याचे अंकुशीदार दात तिच्या मानेत खोलवर रुतले नाहीत. या संरक्षक कवचाने तिचे प्राण वाचवण्यात मोठी भूमिका बजावली. या हल्ल्यात स्वरांजली किरकोळ जखमी झाली असून तिच्यावर शिराळा येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तिची प्रकृती आता स्थिर आहे. वन विभागाने या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन परिसरात पिंजरा लावावा अशी मागणी ग्रामस्थांकडून घेतली जात आहे. भावाचे हे शौर्य खऱ्या अर्थाने भाऊबीजेची मोठी ओवाळणी ठरले आहे.
नाव बालाजी संग्राम पाटील. रात्री आम्ही जेवून वर वर झोपायला येत होतो तेव्हा अचानक माझ्या बहिणीवर बिबट्याने हल्ला केला. मग तेव्हा मी बहिणीचा माझ्या हातातून हात सुटला. मग मला त्या बहिणीचा पाय घावला. मग मी तो पाय ओढून बिबट्याला तिथून हाकलवून लावले.
वगैरे काय
माणसं माणसाचने ओरडून ओरडून माणसं परत गोळा झाली. मग परत ना मग ती बी वन विभागवाली ती आली ती. परत काय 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 तिने पावला ठसन ती फोटो बिटू काढलं ती.
तुझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला काय काय?
माझ्या हल्ला करण्याचा प्रयत्न केला बिबट्याने, पण मी बाजूला पडल्यामुळे तिला तिला बहिणीवर हल्ला केला.
बरं, तू काय पाय धरून बहिणीचा वडला सगळा?
हा, पाय धरला बहिणीचा.
बरं.
माझं नाव संग्राम आनंदराव पाटील. माझी कन्या स्वरांजली संग्राम पाटील, तिला काल रात्री बिबट्याने हल्ला केला. नुसतं जेवण करून ते झोपण्यासाठी व वरच्या घरात जात होते आणि आई आणि दोन पोरं वर जाताना त्याला मागणं येऊन बि बिबट्यानं मुलीवर हल्ला केला. मुल मुलाने त्याचा म मुलगी प पडल्यावर मुलानं तिचा पाय धरून वडला, म्हणून पोरगी आमची वाचली. सोहम संग्राम पाटील मुलाचे नाव, तिच्या भावाचे.
तुमची सध्या काय मागणी आहे शासनाकडे किंवा वन विभागाकडं काय?
वन विभागाने काहीतरी त्या बिबट्यावर त्याला पकडून नेणे किंवा काहीतरी आदेश काढणे, काहीतरी करावं असं इच्छा आहे आमची. कारण पोरांनी असा हल्ला करायला लागल्यावर ब जरा हे आहे ना, डेंजर परिस्थिती आहे. पहिले.
शिवम संग्राम पाटील हा जो धाडशी विद्यार्थी आहे, हा धाडशी विद्यार्थी श्री शिवछत्रपती विद्यालय शिराळा या ठिकाणी इयत्ता पाचवीमध्ये शिक्षण घेत आहे. त्याच्या गावात घडलेली कालची घटना अत्यंत वाईट, परंतु त्याच्या धाडसाचं कौतुक करणारी अशा प्रकारची आहे की दोन भाऊ आणि बहीण दोघं एकमेकाला हाताला धरून जात असताना गावामध्ये त्यांची दोन घरे आहेत. त्या दोन घरापैकी एका घरातून दुसऱ्या घरामध्ये प्रवेश करत असताना बिबट्यानं भरवस्तीमध्ये या स्वराली संग्राम पाटील या मुलीवरती हल्ला केला. परंतु नसीब इतकं चांगलं होतं की त्याच्या डोक्यावरती, मुलीच्या डोक्यावरती स्वेटर असल्यामुळं त्या बिबट्याचे दात स्वेटरमध्ये अडकले. त्याच वेळेला या आमच्या विद्यार्थी शिवम यानं खूप मोठं असं धाडस केलं आणि त्यानं आपल्या बहिणीचा हात सुटला, परंतु त्यानं धाडसानं आपल्या बहिणीचा जो पाय आहे तो पाय पकडला गेला. बिबट्या एका बाजूला ओढत होता आणि हा आमचा शिवम एका बाजूला असा त्या मुलीला ओढत होता आणि मोठमोठ्यानं ओरडत होता. तेवढ्यात गावातील लोक किंवा पालक संग्राम पाटील, त्याची पत्नी, त्याचे आजी आजोबा हे बाहेर आले आणि त्यामुळं बिबट्यानं त्याच्या सावजाला सोडून दिलं. अशा प्रकारची दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे. परंतु सर्वत्र या शिवमचं संपूर्ण गावामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये त्याचं कौतुक अशा प्रकारे होत आहे. मी विनंती एवढी करतो वन विभागाला की अशा प्रकारचे जे वन्य प्राणी आहेत या प्राण्यापासून गावकऱ्यांचं, या लहान मुलांचं संरक्षण करावं, हीच मी त्यांना एक विनंती करतो. आणि झालेलं जे नुकसान आहे त्या नुकसानाबद्दल या वन विभागानं काहीतरी त्यांना मदत करणं अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.